शिखंडी ढोल ताशा पथकाच्या दुसऱ्या पर्वाची सुरुवात नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पावणे सहा वाजता एक भव्य आणि भक्तिभावानं भरलेल्या पूजन सोहळ्यानं झाली आहे. हे आयोजन समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी येथे पार पडले. पूजेसाठी ढोल ताशांची आकर्षक अशी मांडणी करण्यात आली होती. फुलांनी सजवलेले वाद्य, भक्तिमय वातावरण आणि उत्साही ऊर्जा यामुळे संपूर्ण परिसर गडद झाला होता. या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून समाज कल्याण पुण्याचे सहाय्यक आयुक्त श्री विशाल लोंढे, त्याचप्रमाणे अध्यक्षा कादंबरी शेख आणि उपाध्यक्ष मनस्वी गोईलकर यांची खास उपस्थिती लाभली आहे. पूजेनंतर मनस्वी गोईलकर यांनी काही मनोरंजक आणि प्रेरणादायक विचार उपस्थितांसमोर मांडले. त्यांनी या पथकाच्या प्रवासाचा सुंदर असा उल्लेख केला आहे. यानंतर ढोल ताशांच्या गजरात पहिल्या सरावाला सुरुवात झाली. यावेळी सुमारे चाळीस सहभागी उपस्थित होते आणि अनेक नवीन चेहरे देखील पाहायला मिळाले, ज्यांनी पथकामध्ये एक नवी ऊर्जा आणली. या सोहळ्यानं शिखंडीचा आवाज पुन्हा घुमायला लागलाय, अधिक जोरात, अधिक अभिमानानं आणि अधिक जोमानं. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी
नमस्कार, माझं नाव आहे मनस्वी गोईलकर, उपाध्यक्ष शिखंडी ढोलताशा पथक पुणे. आणि आज अ, तुम्ही पाहू शकता आपले वाद्यपूजन होतं आणि सरावाचा प्रारंभ झालेला आहे. आज आपण अ, समाज कल्याण ऑफिसचं पार्किंग जे आहे विश्रांतवाडीमध्ये तिथे प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. आणि इथले जे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे विशाल लोंढे सर आहेत, त्यांच्या हस्ते आज आपण वाद्यपूजन केलेलं आहे आणि त्यांनीच यावर्षी आपल्याला जागा देण्यास मदत केलेली आहे. कारण अ, भरपूर ठिकाणी आम्ही प्रयत्न केले पण यावर्षी आम्हाला जागा मिळत नव्हती प्रॅक्टिससाठी. तर अ, विशाल लोंढे सर कायम आम्हाला म्हणतात की आम्ही तुमचे पालक आहोत आणि आमचे पुण्याचे ते नोडल ऑफिसर पण आहेत ट्रान्सजेंडर्सचे, तर त्यांनी पुढाकार घेऊन आपल्याला इथे सरावासाठी जागा उपलब्ध करून दिली, तर अ, त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. आणि आज अ, हे सगळे तुम्ही पाहू शकता आपल्या समुदायातील लोक आहेत, L G B T Q I कम्युनिटीतील सर्व लोक, परत अलाईज आहेत. तर अ, सर्वजण एकत्र येऊन आता आपण ह्या वर्षी शिखंडीची सुरुवात केलेली आहे. आणि आज पहिलाच दिवस आहे आणि पाऊस पण पडतोय आणि आज पावसाने सुद्धा आपल्या वाद्यपूजनाला हजेरी लावली, त्यामुळे आज छान वाटतंय. आणि यावर्षी शिखंडी आपल्या सर्वांच्या भेटीला नक्कीच गणेशोत्सवात दिसेल.
ज्ञानेश्वर पाटेकर, शिखंडी.